शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या पक्षशी मी समज नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं म्हणणं की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीलांची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच परंतु कुठेतरी प्रशासनाला जागृतता येण्याच्या अनुषंगाने त्याने ते केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी समज नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि छोटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच इष्ठ या देशातला हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख असा कुठला समाज नाही की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारसरणीविषयी आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी अभिमान म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक होती परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखे आणि आज माननीय आयुक्त कैलासजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं आणि सर्वच घटकांना सांगितलं आज आपण उद्घाटन करूया आणि आज उद्घाटन झालेलं आहे ही कटुरता नाहीशी व्हावी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं आणि म्हणून मी मान्य आयुक्त मोदयानं सांगेन की तुम्ही केस दाखल केली ती विड्रॉ करून टाका आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगेन की शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय अशा प्रकारचं वातावरण होतं का मा ही माझी धावप्रकारे करतात का आम्ही नाही नाही मी माझ्या आयुष्यात चुकीच्या गोष्टीची पाठरा केली स्वतंत्र आयडेंटिटी पक्षाची शिस्त बालगून राष्ट्राचे कायदे बालगून जे स्वतः मत मांडायचं ते मी स्वतः स्पष्ट मानतो ते मांडताना मला कोणाची भीती वाटत नाही सांगतोय खरी जेडी सुतारांनी पाच तारखेला सांगितलं मान्य आयुक्तांची सुद्धा इच्छा तशीच होती म्हणजे आयुक्तांची इच्छा काय सांगतो म्हणजे शिवाजी महाराजांचा तुम्हाला तसाच बंदिस्त राहावं अशी नव्हती सुतारांची भावना तशीच होती आणि अमित ठाकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी जे केलं ठीक आहे म्हणजे त्यांनी आपली भावना व्यक्त केली त्या पाठीमागे वाईट हेतू होता असं माझं म्हणणं नाही शेवटी राज ठाकरेला मी बोलवतो की आम्ही बऱ्याच कालखंडाने एकत्र काम केलेलं आहे कायद्याचं कुठेतरी बंधन झुजारावं कायद्याला आव्हान द्यावं अशा प्रकारची भूमिका घेतलेली माणसं नाही किंवा ते नेतृत्व पण मी म्हणून माझं म्हणणं आहे की शेवटी राजकारण बरेच दिवस करता येत परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लखला पण माझं म्हणणं की माननीय आयुक्तांना मी सांगितलं की केस विथड्रॉ करा आणि या शहराचा आताचा तसं नागरिक मीच आहे करत सध्या महापालिका अस्तित्वात नाही जे दोन मी आहे म्हणतात आहे त्यांना तुम्ही मंत्री आहे तर पहिला नागरिक मीच आहे तर मी माननीय आयुक्त मोदयाला सांगतो हे केस करून टाका जेणेकरून कटुता समोर करते मला वाटतं मी बरेचसे बोलले जय हिंद जय